Hello my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. testy अशी नाश्त्याला बनणारी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपीचं नाव आहे दुधीचे धिरडे आणि खूप testy हे बनतात. कशी बनवली आहे चला रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही नक्की ट्राय करू शकतात आणि नाश्त्याला ना एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडेल अशी आहे. मुलंही आवडीने खातात. असे तुम्ही मुलांना सांगा की दुधीचे धिरडे बनवले आहेत किंवा दुधीचे काही पदार्थ आहे, मुलं अजिबात खाणार नाही, पण त्यांना तुम्ही ॲज अ पराठा म्हणून हे द्या ना तर ते एकदम आवडीने खातात, कारण त्यांना माहीतच नसतं यात काय काय टाकलं आहे. चला आता सांगते रेसिपी कशी बनवली आहे. दुधी जी आहे तिचे वरची जी स्किन आहे ती काढून घ्यायची आणि तिला किसून घ्यायचं, साईडला ठेवून द्यायचं आणि नंतर एका खलबत्त्यामध्ये लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर घ्यायची. तुम्ही अद्रकही ॲड करू शकता. सर्व काही ठेचून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. आता एक छोटासा असा टोप घ्यायचा, त्यामध्ये जी आपण किसलेली दुधी आहे तिला ॲड करायची. त्याचं जे पाणी निघालं आहे ते साईडला राहू द्यायचं, कारण दुधीला खूप पाणी सुटतं आणि यातही खूप पाणी येईल, म्हणून ते पाणी जे आहे ते साईडला राहूच द्यायचं. वेळ आली तर आपण त्यालाच ॲड करायचं. नंतर यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, त्यानंतर सर्व प्रकारचे सुके मसाले, थोडीशी तीळ, ओवा, कसुरी मेथी आणि त्यानंतर चवीपुरता मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची, हलकंसं तेल ॲड करायचं आणि थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं. आता आपल्याला जे आहे याचा घट्टसर डो नाही बनवायचा आहे, याला एकदम मऊसर आणि एकदम पातळसर असं आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. बघा ह्या साईजचा. तुम्ही यामध्ये अजूनही पाणी ॲड करू शकतात. आता आपण याला झाकून साईडला ठेवून देऊ. जास्त वेळ ठेवायचं नाही, बस 5 ते 6 मिनटं झाकून ठेवायचं. तेवढ्या वेळात आपली चटणी आरामात रेडी होते. चटणी कशी बनवली आहे चला सांगते. तव्यावर शेंगदाणे हलकेसे फ्राय करून घ्यायचे, त्यानंतर मिरची आणि लसूणही फ्राय करून घ्यायचा. मिरची आणि लसूण फ्राय होण्यासाठी थोडंसं तेल ॲड करायचं आणि थोडासा याचा कलर चेंज झाला की काढून घ्यायचं. अलटून पलटून मिरच्या छान फ्राय होऊनच जातात आणि लसणालाही खूप छान टेस्ट येते. नंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आणि याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यात ॲड करताना डायरेक्ट दळायचं नाही, त्यामध्ये काय टाकायचं, थोडीशी कोथिंबीर, थोडी बडीशेप ॲड करायची. नंतर यामध्ये आलू शेव जी असते तिला ॲड करायची, ती ऑप्शनल आहे. थोडीशी साखर घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि नंतर यामध्ये धने पावडर ॲड करायचं. थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची. आलू शेव जी आहे तुम्हाला हवी असेल तर ॲड करा, नसेल आवडत तर ठीक आहे, पण चव जी आहे चटणीला खूप छान येते. कढईमध्ये टाकायची ती चटणी, त्यामध्ये थोडं तेल आणि जिरं घालायचं आणि हिला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. चटणीला टेस्ट एकदम सुपर्ब येते आणि सोबत ही चटणी जी आहे ती एकदम testy लागते. चला आता आपण धिरडे बनवून घेऊया. पीठ आपलं जे आहे ते एकदम सेट झालेलं होतं आणि आता तव्याला तेल लावून घ्यायचं आणि धिरडे जे आहे ते अशा प्रकारे हाताने पसरवून घ्यायचे. हाताला चिपकत असेल तर थोडं हलकं हलकं पाणी लावायचं हाताला आणि धिरडा जो आहे तो बारीकसर पसरवून घ्यायचा. तो आपोआप निघतो, खाली तव्यालाही चिपकत नाही कारण आपण तेल लावलेलं असतं. आणि बघू शकतात तुम्ही की किती इझिली हा धिरडा निघाला आहे. बरं, आता झालं असं की मी दोन क्लिप्स बनवल्या धिरड्यांच्या, पण मला वरतून तीळ जी आहे ती क्लिप जी आहे ती मिस होत होती सारखी. वरतून याच्यावर तीळही पसरवायची जोपर्यंत धिरड्याचं पीठ जे आहे ते थोडं भाजलं जात नाही, कच्चं असतं, तोवरच त्यावर तीळ टाकायची, जेणेकरून ती त्या पिठाला जी आहे ती चिपकली पाहिजे. पण दोन वेळेस ती क्लिप माझ्याने मिस झाली. फायनली तिसऱ्यांदा मी ती क्लिप बनवली आणि तीळ टाकताना जी क्लिप आहे ती आली. सो असं जे पीठ आहे ना ते थोडंसं ओलसर राहील तोपर्यंतच आपल्याला जे आहे तर ते त्याच्यावर तीळ टाकून घ्यायची आहे आणि टेस्ट जी आहे ना ती खूप यम्मी येते. आणि अशा प्रकारचे धिरडे तुम्ही ट्राय केलेत का? नसतील ट्राय केले तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच ट्राय करा. खूप testy ही रेसिपी बनते. माझ्या मुलालाही ही खूप आवडली आणि अशा प्रकारे सॉफ्ट असे धिरडे आपले रेडी आहे. I hope की तुम्हाला आवडले असतील. अशा प्रकारची डिश तयार करायची, मस्त झणझणीत चटणी, आपला मौसूद असा धिरडा, थोडेसे कांदे, हिरवी मिरची, अशा प्रकारचं हे झणझणीत जेवण होतं आजचं. I hope की तुम्हाला खूप आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.